मंडळी, या जगातला कोणताही माणूस असू द्या, प्रत्येक माणसावरती कर्जाचा डोंगर आहे. मग ते कर्ज कोणत्याही स्वरूपाचं का असेना, कोणाचं शैक्षणिक कर्ज असेल, कोणाचं घराचं कर्ज असेल, कोणाचं प्लॉटचं कर्ज असेल, कोणावरती लग्नाचं कर्ज असेल, कोणावरती घरातल्या इतर खर्चाचं कर्ज असेल, परंतु कर्ज मात्र सगळ्यांच्या डोक्यावरती आहे. कर्जाचा डोंगर प्रत्येकाच्या डोक्यावरती आहे. या जगात असा एकही माणूस शोधून सापडणार नाही की ज्याच्यावरती कर्ज आहे. थोडंफार का होईना कर्ज आहे. आणि या कर्जमुक्तीसाठी आपण अनेक प्रकारचे प्रयत्न करत असतो, अनेक प्रकारचे उपाय, अनेक प्रकारचे नवस करत असतो, परंतु या कर्जातून आपली सुटका होत नाही. आपण एक कर्ज जर दाबायला गेलो, एक कर्ज फेडायला गेलो की दुसरं कर्ज आपल्यावरती तयार होत असतं, परंतु कर्ज काय फिटत नाही. आणि म्हणून मंडळी, या कर्जाला आपण फार कंटाळलेलो आहोत. या कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी काही लोक आत्महत्येचा पर्याय निवडतात. परंतु मंडळी सावधान, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुमच्यावरती कर्ज असेल तर आत्महत्या हा पर्याय नाही. तुम्ही कर्ज फेडण्याचा प्रयत्न करू शकता, त्याच्यावरती काही उपाय करू शकता. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जाच्या मुक्तीसाठी, कर्ज फेडण्यासाठी एक रामबाण उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आणि विशेष करून शेतकऱ्यांनी हा उपाय आवर्जून करावा, कारण शेतकऱ्यांच्या डोक्यावर मात्र कर्ज कायमच असतं. तर तो उपाय अगदी रामबाण आहे आणि त्याने तुमची कर्जमुक्ती कायमची होईल, ही माझी पूर्णपणे खात्री आहे. फक्त उपाय विश्वास आणि श्रद्धापूर्वक करायचा आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या कर्जमुक्तीसाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात, अनेक देवाकडे साकडे नवस करत असतात. त्यांची एवढीच इच्छा असते की आमच्यावर जो कर्जाचा डोंगर झालेला आहे हा कर्जाचा डोंगर कमी झाला पाहिजे आणि कर्जापासून आमची मुक्तता झाली पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो. तर मंडळी, साहजिकच आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नवीन एक उपाय सांगणार आहे आणि तो उपाय ज्योतिषशास्त्राने प्रमाणित केलेला आहे. या उपायाने तुम्ही कर्जमुक्तीसाठी सिद्ध होऊ शकता, कर्जमुक्ती तुमची होऊ शकते, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होऊ शकते. तर मंडळी, उपाय काय आहे हे सगळं आपण शॉर्टकटमध्ये आणि कमी वेळात जाणून घेऊया. विनंती आहे, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर कर्जमुक्तीची गरज असेल आणि कर्जाचा डोंगर तुमच्यावरला कमी करायचा असेल तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, उपायासाठी आपल्याला काय काय गोष्ट लागणार आहे ती एकदा तुम्ही स्क्रीनवर बघून घ्या. तेज पत्ता लागणार आहे, ज्याला आपण तमालपत्र म्हणतो. एक त्या ठिकाणी लाल रंगाचा पेन लागणार आहे, लाल रंगाचा कपडा लागणार आहे, एक मातीची ताटी लागणार आहे, याला आपण मातीची परात म्हणतो, मातीची प्लेट म्हणतो, आणि एक गाडगं लागणार आहे जे मातीचं असेल.
एवढ्या विधी, एवढ्या वस्तू या ठिकाणी लागणार आहेत आणि एवढ्या वस्तूच्या माध्यमातूनच आपल्याला उपाय करायचा आहे कर्जमुक्तीचा, माता लक्ष्मीच्या प्राप्तीचा. तर कसं काय सगळं सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. तर मंडळी, हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर काय करायचं, मातीची प्लेट घ्यायची आणि मातीच्या प्लेटमध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे. मातीच्या प्लेटला पूर्णपणे मिठाने भरून काढायचं आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी तमालपत्र घ्यायचं आहे आणि ते तमालपत्र घेऊन त्या तमालपत्रावरती आपल्यावर किती कर्ज आहे ते लिहायचं आहे. आकडेवारीमध्ये लिहायचं आहे. कोणावर 1 लाख कर्ज असेल, कोणावर 2 लाख कर्ज असेल, 4 लाख असेल. हा उपाय त्यांनीच करायचा आहे की ज्यांच्यावर कर्ज आहे. तर मंडळी, आकडेवारीनं त्या ठिकाणी कर्ज किती आहे तमालपत्रावरती लिहायचं आणि तमालपत्रावरती कर्जाच्या आकड्याखाली ओम श्री मात्रे नमः असा मंत्र लिहायचा. झालं का? आणि त्यानंतर त्या मिठाच्या परातीवरती ते आपल्याला तमालपत्र ठेवून द्यायचं. आणि काही नाही, आपण जशी घरी घरगुती साधी पूजा करत असतो तशी पूजा करायची. रात्रभर ते देवघरात ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी ते सगळं मीठ एका गाडग्यामध्ये भरून घ्यायचं आणि गाडग्यामध्ये फुल ते मीठ भरायचं, त्याच्यामध्ये तमालपत्र ठेवून द्यायचं आणि लाल रंगाच्या कपड्याने ते बांधायचं आणि ते गाडगं त्या देवघरात 11 दिवस ठेवायचं. किती दिवस? 11 दिवस. 11व्या दिवशी ते नारळ आपल्या गावातल्या नदीमध्ये किंवा शेजारी पाजारी कोण्या गावामध्ये नदी असेल किंवा गंगा नदी असेल, गोदावरी असेल, कोणत्याही नदीमध्ये ते नारळ आणि ते मीठ प्रवाहित करून द्यायचं. ते मीठ त्या ठिकाणी खुल्लं करून ते प्रवाहित करून द्यायचं आणि ओम श्री मात्रे नमः, माता लक्ष्मी तुमच्या आशीर्वादाने माझ्यावरती जे काही कर्जाचा डोंगर असेल तो कमी व्हावा ही तुमच्याकडे मनापासून प्रार्थना, अशी प्रार्थना करावी आणि त्या ठिकाणी ते पाणी सोडून द्यावं. याने होईल काय मंडळी, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होईल आणि नक्कीच कर्जापासून तुमची तात्काळ मुक्तता होईल. कर्ज सोडवण्यासाठी अनेक पर्याय तुमच्यासमोर उभे राहतील. जसं पाऊस पडल्यावरती एकदम धान्य उगत नाही, त्याला 6-7 महिन्याचा कालावधी लागतो, तसंच हा उपाय केल्यावर लगेच त्याचा परिणाम जाणवणार नाही, परंतु काही महिन्यांनी काही दिवसांनी याचा परिणाम मात्र तुम्हाला जाणवणार आहे आणि 100% जाणवणार. तर मंडळी, हा उपाय अगदी सटीक, सोपा आणि साधा आहे. करून पहा. आवडल्यास नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.